भाजपने महाराष्ट्रातील वीस उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. काही मतदारसंघात भाजपने विद्यमान खासदारांचं तिकीट कापलंय, तर बहुतांश असे मतदारसंघ आहेत ज्यामध्ये भाजपनं विद्यमान खासदारांनाच उमेदवारी दिली आहे. बऱ्याच मतदारसंघात भाजप कोणाला उमेदवार म्हणून घोषित करणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. यामध्ये एक असलेला मतदारसंघ म्हणजेच raver loksabha मतदारसंघ. raver loksabha मतदारसंघात भाजप रक्षा खडसेंचं तिकीट कापणार अशी चर्चा गेले कित्येक दिवस सुरू होती, पण भाजपनं या चर्चांना पूर्णविराम दिला. रक्षा खडसेंवर भाजपनं पुन्हा एकदा विश्वास दाखवला. रक्षा खडसेंना भाजपनं लोकसभेचं तिकीट दिलं. raksha khadse या eknath khadse यांच्या सुनबाई आहेत. भाजपने पुन्हा एकदा raksha khadse यांच्यावर विश्वास दाखवल्यानं आता रावेरमधील राजकीय घडामोडींना वेग आलाय. महाविकास आघाडीत रावेरची जागा शरद पवार गटाला मिळण्याची शक्यता आहे. रक्षा खडसेंविरोधात शरद पवार गटाच्या नेत्या rohini khadse यांना उमेदवारी दिली जाणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. असं झालं तर बारामतीनंतर आता रावेरमध्ये ननंद विरुद्ध भावजाई आमने सामने येणार का असा प्रश्न निर्माण झालाय. याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूयात. रावेर लोकसभेचं नेमकं समीकरण कसं आहे हे पाहूयात. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. एकनाथ खडसेंनी भाजप सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानं रावेरचं गणित तीनशे साठ डिग्रीनं बदललं. आता खडसे शरद पवार गटात आहेत. त्यांच्या सुनबाई या रावेरच्या विद्यमान खासदार आहेत. रावेरमध्ये चोपडा, भुसावळ, मुक्ताईनगर, जामनेर, मलकापूर हे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. भुसावळमध्ये भाजपचे संजय सावकारे आमदार आहेत, तर जामनेरमध्ये संकटमोचक अशी प्रतिमा असलेले मंत्री गिरीश महाजन यांचा प्रभाव आहे. मुक्ताईनगर हा एकनाथ खडसेंचा मतदारसंघ असून या मतदारसंघात अपक्ष असे चंद्रकांत पाटील हे आमदार आहेत. मलकापूरमध्ये काँग्रेसचे राजेश एकडे हे आमदार आहेत, तर चोपड्यामध्ये शिवसेनेच्या लताबाई सोनावणे या आमदार आहेत. raver loksabha मतदारसंघाचं गणित जर आपण पाहिलं तर या मतदारसंघामध्ये कायमच भाजपचं वर्चस्व राहिलेलं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपकडून रक्षा खडसेंनी काँग्रेसमध्ये असलेले उल्हास पाटील यांचा पराभव केला होता. रक्षा खडसेंना सहा लाख पंचावन्न हजार तीनशे अडुसष्ट इतकी मतं मिळाली होती, तर उल्हास पाटलांना तीन लाख एकोणीस हजार पाचशे चार इतकी मतं मिळाली होती. रक्षा खडसेंनी सव्वा तीन लाखांहून जास्तीच्या मतांनी जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे रक्षा खडसेंना पराभूत जर करायचं असेल तर मविआला तगडा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवावा लागेल. आता रक्षा खडसेंविरोधात मविआतून कोण उमेदवार असणार हे पाहूयात. मागचा इतिहास जर आपण पाहिला तर या मतदारसंघावर भाजपच्या विरोधात काँग्रेसचा उमेदवार राहिलाय, पण आता राष्ट्रवादीनं ही जागा काँग्रेसकडून मागून घेतली आहे, कारण या मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार नेहमीच पराभूत होत गेलाय. त्यामुळे आम्ही ही जागा जिंकवून दाखवू असं म्हणत राष्ट्रवादीनं या जागेवर दावा सांगितलाय. आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीत असे कोण उमेदवार आहेत जे रावेरमध्ये रक्षा खडसेंना टक्कर देऊ शकतात? तर यामध्ये पहिलं नाव आहे खुद्द एकनाथ खडसेंचं. eknath khadse जे रक्षा खडसेंचे सासरे आहेत. eknath khadse raver loksabha लढवणार अशा चर्चा गेले कित्येक दिवस सुरू होत्या.
पण एकनाथ खडसेंनीच या चर्चांना पूर्णविराम दिलाय. प्रकृतीचं कारण देत डॉक्टर जो सांगतील तोच निर्णय मी घेणार असं एकनाथ खडसे म्हणालेत. दुसरं नाव आहे ते म्हणजेच रोहिणी खडसे यांचं, ज्यांच्या उमेदवारीच्या चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहेत. रक्षा खडसेंविरोधात रोहिणी खडसे यांना उमेदवारी दिली जाणार असल्याचे संकेत शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी दिले होते. रोहिणी खडसे या raver loksabha मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवार असू शकतात असं महत्त्वाचं विधान जयंत पाटील यांनी केलं होतं. रोहिणी खडसे यांच्या नावाला स्थानिक नेत्यांचा पाठिंबा आहे, स्थानिक पदाधिकाऱ्यांची तशी मागणी आहे असं म्हणत येत्या दोन ते तीन दिवसात याबाबत आम्ही निर्णय घेऊ असं जयंत पाटील यांनी स्पष्ट केलं होतं. त्यानंतर अतुल पाटील जे शरद पवार गटाचे कार्यकर्ते आहेत, रवींद्र भैया पाटील जे रावेरचे जिल्हाध्यक्ष आहेत यांची नावं सुद्धा रक्षा खडसेंविरोधात चर्चेत आहेत. raksha khadse यांना उमेदवारी मिळताच eknath khadse आणि rohini khadse यांनी शरद पवारांची भेट घेतली. या बैठकीमध्ये रावेरच्या जागेबाबत eknath khadse आणि शरद पवार यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाली असं बोललं जात आहे. रोहिणी खडसेंनी यावेळी मला लोकसभा लढवायची नाही, मी विधानसभेसाठी इच्छुक आहे असं शरद पवारांना सांगितल्याची माहिती आहे. या जरी सगळ्या चर्चा सुरू असल्या तरी आता मविआतून रावेरमध्ये कोण उमेदवार असणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. रावेरची जागा ताकदीने लढू असं एकनाथ खडसे वारंवार सांगत आलेत, पण रक्षा खडसेंना तिकीट देऊन भाजपनं एकनाथ खडसेंची पंचायत केली आहे. त्यामुळे खडसे आता नेमकी काय भूमिका घेणार, सुनेविरुद्ध मुलीला खडसे निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार का, आणि तसं जर झालं तर मग रावेरमध्ये ननन विरुद्ध भावजाय असा सामना रंगणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.